अरे गेला मोठा फिश.
जास्त
काय साईज आहे बघा. आणि टायगर सॉस. येस, आम्ही तिकडे लावली गाडी.
अब्दुल ऍक्टिव्ह पण घेऊ का आपल्या तिकडे फिरायला काम आहे.
हा चला.
अरे मी दोन घेतल्यात, 20 लिटर घेतल्यात, 20 लिटर 10-10 लिटरची दोन घेतल्यात.
स्पॉट बघा काय कडक एकदम. मित्रांनो हे बघा, हे आपल्याला झुलीसाठी आपल्याला बोट घ्यायला येते. हे बघा, तर बोटीमध्ये हा राऊंडवाले पण आहेत. हे बघा, आम्ही मस्त.
काय आहे? चल सुनील,
चला फायनली मित्रांनो आता बोटीमध्ये बसलेलो आहे आणि आता आम्ही चाललो इथे झुलीन. हे बघा फुलान झुली,
जुली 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 बॅग
चल.
झुलिबेट.
जो आयलँड नो नेटवर्क सर्च
म्हणजे जसं की आता मी हा श्रीलंकेला चाललोय.
भालू आता मी पाय नाही पाहिजे.
वाव,
हे मामू मारते ना.
चला निघालो आता मग झुलीवरती. मामा चला झुलीन. हो हो, फिरवली मामाने बोट फिरवली. चला
दुधानी मात की गणपती बाप्पा.
जय मोरया.
निघाली निघाली.
हा सो फायनली खूप दिवसांचं माझं स्वप्न होतं मामांबरोबर झुलीन जायचं, तो आज पूर्ण झालेलं आहे. तर मी जसं एन्जॉय करतोय ते सगळं फुल तुम्हाला शूट करून दाखवणार. हे बघा पावसाळी बोटी इकडे थांबलेल्या आहेत,
छत्री आणलाय
पाच नारळाची तली घेऊनशी पुंजी ती तुला देवलानू. कोंबऱ्या बकऱ्याचा नवस घेऊनशी येताव तुझ्या, हो येताव तुझ्या डोंगरानो गाय माझी बसली देवलानू. कारल्याचे डोंगरी गाय माझी बसली देवलानू.
पडेल नाही हाय रे, जाम
नाही.
पाणी खूप आहे.
हे पण आहे ना, हे पण आहे, हे दोन आहेत.
अरे पण जुली नाही आहे तर जमत पाणी.
हे बघा दादा आता बोट घ्यायला चालले दुसरी एक
नाही
आणि आम्ही आता आमचं मोबाईलचं इन्शुरन्स करून आलो.
गाडी आले
पाणी बिणी पडलं ना तर मिळेल लगेच.
काय बोलतो?
हा विचार.
शिडी आहे, सावकाश.
मी
घाण आजची तापली.
तापले बोट काय बा जाम तापले.
हा ना.
चप्पल नको नको.
हे कशाबद्दल आलते काय?
हे आपण ते बोट टाकत आहे ना तिथं ना, ते पोट करून होतं म्हणून त्याच्यामुळे होतं ते.
हा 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 हा.
चला दोन बोट,
गेले मी यार आलता पण सगळ्याला 11 वाजता येतो, पण या बाळ तुम्ही 11 वाजता याल. कोण येईल त्याला न्यायचं पहिला पहिला.
चला आता ह्या मोठ्या बोटीला ही छोटी बोट बांधलेली आहे आणि मस्त एन्जॉय करत जाणार इकडून.
आम्ही आलो तर आम्हाला सोडून त्याला तुम्हाला.
फिशिंगसाठी ही बोट यूज करणार.
हां हो मा, चला मामांच्या झुलीन चाललं आपण.
अब्दुल.
आता सगळं साहित्य आपण घेतलेलं आहे आणि
जीवदानी माते की.
जय. सो फायनली आपल्या आता बोट निघालेलं आहे, बघू शकता. हो वाव, काय सीन आहे जबरदस्त. हे बघा आम्हाला खेचत चाललेले आहेत बोटीत.
या झुलिबेट.
आणि हा इकडे आहे झुलिबेट, श्रीलंकेसारखं मध्ये आहे, समुद्राच्या मध्ये. तर इकडे आपण फिशिंग विशिंग सगळं करणार आहोत, क्रॅबिंग फिशिंग का.
कसं बसून दाखव.
सो गाईस हे बघा.
पोलीस असतात ते.
हा
एक साल बाहेर घ्या.
हा ओके, वाव. हे बघा इकडे सगळ्या बोटी पावसाने रांगेमध्ये वरती उभ्या आहेत. इथे आम्ही इथून आपली बोट स्टार्ट झालेली आहे. नंतर एक छोटी बोट घेऊन आपण आता निघूया फिशिंगला जुली बेटावर. हा बघा फायनली जवळ आलेलं आपलं झुलिबेट. आणि इकडे डुकरं कोल्हे बिल्ले खूप सारे आहेत आतमध्ये. हा <laughs> मामा ओलवत आहेत मस्त. ऍक्च्युली खूप दिवसांचं स्वप्न होतं त्यांच्यासोबत यायचं, ते आज माझं पूर्ण झालेलं आहे. मामा तो कुठला बंदर आहे? हा इथलाच आहे का?
मार्बल पडा.
अच्छा, मारमळवाडा. वाव.
ए बांधारे, कोण आहे?
कुठे मामा? हा बाप रे, मोठे मोठे ते. चला फायनली स्पॉटवरती पोचलोय जुलीवरती. आता इथे आपण पूर्ण ह्याला हे बघा इकडे आपण टाकणार आहे. हे बघा अजून काहीतरी बाकी राहिले. इकडे वाकोळे टाकलेले आहेत. हे बघा आपली एक छोटी बोट इकडे थांबलेली आहे. हे बघा स्पॉट बघा एकदम भन्नाट, एकदम जबरदस्त, स्वर्गात आल्याचं फील झालेलं आहे. या हा हा हा. काय दादा, चला फुल ऑन लोकेशन आहे. बघा त्या लोकेशनच्या इकडेच हे बघा, हे श्रीलंका जसं की पाण्याच्या मध्ये आहे, समुद्राच्या मधोमधी. हे बघा, अरे वाव, काय लोकेशन आहे यार, भन्नाट. बघू शकता तुम्ही कसं आहे ते. म्हणजे हा असं लोकेशन आहे, ह्याच्या गोल ह्याच्या पाणी आहे, म्हणजे समुद्र आहे, खाडी आहे पूर्ण त्या लोकेशनच्या मध्ये. आणि इकडे हे पूर्ण शेती केली जाते हे बघा. आणि इकडे प्राणी वगैरे खूप आहेत, कोल्हे डुकरे वगैरे आहेत. आता आम्ही इकडे खायला चालू केलं, कोल्हे वगैरे नाही येणार, शूट करणार थोड्या वेळाने. हे बघा जुली बेटावरती हे अशा पेंड्यांचे हे करलं आणि हा शेतीचा भाग नांगरलेला आहे पावसाच्या आधी, त्यानंतर जोरात पाऊस पडलेला आहे. हे बघा खूप सुंदर असं बेट आहे हे. इकडे पुढे जी जागा आहे ते रितेश दादाची आहे आणि बाकी सगळे इकडे मामांची जागा आहे जुली बेटावरती. हे बघा खूप छान आहे. इथे बघा आडव्या जळलेल्या आहेत दोन. हे बघा. तर मित्रांनो मी ह्या nilesh Ramane, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो आज आपण फायनली विजय मामांसोबत, रितेश दासोबत जुली बेटावरती आलेलो आहे. जसं की श्रीलंकेचा भाग आहे, श्रीलंका एक बेट आहे, ते सुद्धा समुद्राच्या मधोमध आहे. तसंच आपले हे विजय मामांचं, रितेश दादाचं जुली बेट आहे. त्या बेटावरती आपण आज फुल डे क्रॅबिंग, फिशिंग आणि कुकिंग तिन्ही गोष्टी करणार आहोत. फुल धमाल करणार आहोत आपण. लोकेशन बघू शकता. हो हो, खूप सुंदर बेट आहे बघा. वाव, बघू शकता इकडे हे कोल्याचे ठसे आहेत. हे बघा, जसं की आम्ही गावाकडे वाघाचे पंजे शोधत असतो, म्हणजे खूप मोठे मोठे असे पंजे दिसतात, पण ह्या मुंबईसारख्या लोकेशनला हे कोल्याचे पंजे आहेत. हे बघा, हे बघा, हे कुठे आज दिवसभरात दिसणार बघतोस. गाडीचा जो भाग आहे बघा, बंधारा टाईप इकडे भन्नाट आहे, सुंदर आहे. इथे बंद केलेलं आहे, जास्ती पाणी घुसू नये म्हणून. हे बघा, हे खाली झालेलं आहे इथे पाणी.
मासे आहेत खूप सारे. हे पूर्ण खाडी लागली तिकडे जुली बेटावरती. हे बघा, हे असे हे जे हे आहेत पाण्यासाठी, हे गावच्या ठिकाणी बघायला भेटतात. आमच्या गावच्या खाजनामध्ये आहे. तसं सेम इकडे झुली बेटावरती पण आहे. पाक पण मारतो मी, पाक मारतो मी.
पाठव बघू.
गेला वाटतं, लाकडात होतं ना, पळाला ती. हा आले जी, अरे जबरदस्त आला. ओ हो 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 हो, वाव.
बघ ते काय सोडून गेले बघ. हात कसला गेला बघ.
<laughs> हा झिंगा झिंगा आला, तो भेटेल.
तिकडे पण आहे. नाही
ते झिंगा राहू दे. हा बघूया कुठला मासा आहे तो आधी. बोयटा लागला ना, बोया.
होय.
तोच कधीपासून लावित होता काय?
हो हो, जबरदस्त. आता इथे चिंगूल खाली पडला. बघू शकता पागाला असे बोय लागले, केवढा बोय बघा. छान मोठी साईज आहे.
सुपर
सुपर. वा, गंभीर दादा पाग लावतोय, पाग मारतोय. हा टाकला बघा आता गंभीर दादा कसा पाग लावतोय. या मारला, टाकला अजून एक.
काय करते वरती जाणार ना.
काय दाबून
थोडा छोटा मारला पाहिजे.
दाबून
इथं आपला गेम होणार आहे मजबूत. हा झिंगी, हा या मोठ्या मोठ्या दादा इथे टाका.
करून ना पाणी घेतात ना, मग हे करतात.
गेला पुढे, गेला पुढे. हा हा हा, उडवा उडवा. आईच्या गावात लागला डोंगरा. चला जबरदस्त काम झालाय. लागले, गेला पुढे गेला. ते लय मोठा आहे, ते पुढे गेला, कॉर्नरला गेले ती.
टाकायला पाहिजे.
सोडलेले नाही ते.
हा आला परत आला. हा बघा इथं आला परत तो
पाणी पण होतं ना.
निसटला.
निसटला, तो पडलेला आपला पाण्यामध्ये. बघू काय लागते आता पागाला. हा झिंगा, अरे अरे वा वा, जबरदस्त, वाव.
करपा लागली. आली जे तुमचं पाहिजे ते आली बघ.
<laughs> सुपर शॉट, कडक. बघू दादा, जाम भारी, मस्त साईज बघा केवढी आहे, कडक. टायगर प्रॉन्स काय साईज आहे बघा. पाक मारून पकडलाय गंभीरताने, आताच पाक मारला. साईज बघा काय ते, एकदम भारी, बिग साईज.
चला टायगर प्रॉन्स, मार मार पग मार पग मार. तर बघू इथं उडवलं आता काय लागतं बघू.
कुठे गेला आपण?
हे कधी टाकलं होतं?
मला फारच कमी
हो, तो मासा भेटला.
हा इच्छा रापणकडून मासा काढला बघा. <laughs>
नाही, कुठला? आपल्याला भेटेल तर ती आपण घेतला नाही काय?
अकोला आहे बघ.
हे बघा
कुठला आहे?
चिमण्या, चिमण्या जाम भेटणार आता याच्यात. हे बघ वैभवदा, ही झाडे ना सेम आमच्या गावाला भेटतात खाजनात. ओ हे चिवणाली, चिवणा जाम चिवणाली. छोटी बोय पण आहे.
ती बारीक आहे येणार येणार नाही.
हां छोटी बोय पण आहे. नाही आला वाटतं.
चिंबोरी आहे बघ, चिंबोरी.
हा एक छोटी चिंबोरी लागली. इकडे पण आहे चिंबोरी. नाही हां इथे पण चिंबोरी लागली, छोटी आहे.
याला पाय नाही भेटत.
घ्या तिला, होईल तिचं सांबारा करायला. <laughs> ते बघा हिला छोटीला पण सोडलेलं आहे बघा.
टाटा अडकन, अटा अडकला, टाटा अडकन.
चालले चालले, जा चल जा जा लवकर. अगं बाई लवकर जा, चल जा लवकर जा लवकर. हे बघा गेली पाण्याकडे. चला परत पडलं एकदा. चल बाजूला बघू काय लागतं आता. काल टोल केवढे पकडले जाळ्यामध्ये. टोल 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 फिश आला, एक आला परत.
बारीक आहे ना.
छोटी साईज आली आहे
बारीक नाही.
दादा. मला वाटतं तिथे एकदा मध्ये मार. हा जबरदस्त. आता इथे crab बीप सगळंच येणार आहे याच्यामध्ये. भरती चालू होते आता हळूहळू बघा. हा अरे आला crab आला. काय बोलू, crab येणार पक्का. जरा थोडी मोठी साईज आहे. आणि ह्या डुकरू पण आल्यावरती, डुकरू मासा. तुम्ही काय बोलताय? आम्ही डुकरू बोलतो. तो बघा तो खेकडा एवढा रिलीज केला त्याला पण. ये ये चल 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 चल, गेला पाण्यामध्ये. नो विषय असा गंभीर आहे, गंभीर दादासोबत. हे बघा, हे आपण इकडे हा इथे एक पाणी अडवलेलं आहे. इकडचे मासे इकडचे, इकडचे मासे इकडे, हा पुढे. आणि हा जो आपण छोटा भाग बनवतोय याच्यातलं पाणी काढतोय आपण, कारण इथे बोय बी इथे येऊन चढणार. म्हणजे बंधारा हा पूर्ण कंप्लीट झाला की याच्यातलं पाणी पूर्ण खाली करणार आपण. बघा आपला इथे बंधारा घालता घालता हा बघा इथे बोय हाताला लागला. हा बघा मोठी साईज आहे बघा.
आता गंभीरताच्या नवीन टेक्निकने आपण इथे फिशिंग करणार आहोत. विषय खूप गंभीर आहे.
एवढं पाणी टाकायला.
तर ह्यो पाणी याच्यातला मी उपसणार आता.
एवढं पाणी
बघा, समजलं. ही जी बांध आहे ती खूप पुढपर्यंत गेलेली आहे. खूप मोठा शेतीचा भाग आहे. साईडून साईडून नाली आहे ती. आणि इथे पुढे थोडा छोटा बंधारा घातलेला आहे पुढे पुढे झाडीच्या पुढे. आणि इकडचे जेवढे फिश आहेत आम्ही तिकडे पाग मारणार. जे पळत येणार ते इकडून याच्यामध्ये उडी मारणार. जे पाणी पाणी खाली करतोय ते याच्यामध्ये येणार सगळे फिश. हे बघा नवीन टेक्निकला बघा. हे बघा इकडे फिश उड्या मारायला लागले. ते बघा आता सुरुवात झालेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा गंभीरताची टेक्निक आहे नवीन. हे बघा इथे, हे बघा, वा वा. हे बाबा इकडे मासा आला, हा बघ इकडे मासा आला. बघ हा बघ.
आता बस बस त्याच्या वरती काय करणार? साईडला जायचं, पाणी फुटला नाही पाहिजे तो.
अच्छा हा एक मिनिट हा.
साईडला साईडला नाही पाणी नाही आलं ते भेटेल आपल्याला.
अच्छा भेटेल ना.
हा ते कुठे होणार नाही.
हे बघ अख्खा पाणी खाली झाला.
आता पाणी गेलं बघा दादा जरा
हाय हाय एक हाय तिकडून चेपायला लागेल आतून. हाय दादा दादा पकड. हा बाबा इथे, हा बाबा, हे बाबा बोट आली, बोट आली.
आलं बाबा.
ह्या दळ्यामध्ये होते 2-3 मासे. हे बघा लागला. हा बघा, हा बघा आला, हा बघा आला, उड्या मार.
चला जाऊ चल. तू पाणी उडव लवकर, उडव लवकर लवकर.
हातात दे, हातात दे दादा, हातात दे. दे इकडं बोई. हे बघा, हे बघा 2 बोई लागले. हे बघा, हे बघा. आता मावरा जाम आलाय. <laughs> हय हे बघा चिमण्याच आल्या तिन्ही पण.
चिमण्या ते काढ नाही दोन पुरुष चिमणे
नाही भोया भोया. हे बघ, हे बघ, हे बघ बोई.
चिमणे ना पावसाने घुसले नाही
चिमणी घुसली वरती.
ती त्यासारखे
हा एक आहे, एक आहे अजून. हा हा इथे कुठेतरी. हा बाबा.
आता पलटी बस.
काम झालेलं आहे. हे बघा. आणि आपण निंजा टेक्निक तिकडे लावलेली आहे गंभीर दादाची.
बघू शकता, हे बघा इथे फिश कसे उड्या मारतात, जो आपण टेक्निकली बनवलं आहे ना. हे बघा, ते बघा बोई बी कसे उडतात. हे बघा, हा रिटर्न आला एक बघा. हे बघा दोन रिटर्न आले, तीन रिटर्न आले. हे दादा रिटर्न येत आहेत, काय प्रॉब्लेम नाही ना? हा बघा आला उडून, उडी मारून आला दादा. अरे गेला मोठा फिश. अ तरी चापून काढले का? ऐ हे बघा गंभीर दादा चापून पकडते मोठे मोठे. ऐ काय उडाला उडाला होय तिकडे उडाला ते. पण त्याच्यात मोठे मोठे उडाले ना, ते परत रिटर्नला आले ते.
पाणी झालं असेल ना.
हां
पाणी जाम झालं.
दादा तुम्ही इकडे थांबा. हा ह्या कोपटीला हलवत हलवत. हा हा गेला परत ते. दोघांनी उडी टाकली. हा बा आला परत आला, रिटर्न आला.
कोलबट पण बघ.
कोलबी पण मस्त उडी मारते. हा जाम भारी चापून काढते दादा. हा हा मोठे मोठे तिथे आता बघू शकता ते हे चापत चापत जवळ येत आहेत. तर ह्याच्यामध्ये बघा अशा उड्या मारत येणार. हा हा बघा गेला आतमध्ये, गेला आतमध्ये बरोबर. कसं आहे हे बघा आता तर जवळ आलेत. त्या बंधाऱ्याजवळ फिशच फिश भेटणार आता. हे बघा ते आहे, त्यांनी उड्या मारल्यात आतमध्ये.
पाणी झाला ना.
हा बा आला वरती, लागला का? जाम भारी
मोठं नाही आहे ना.
आहे. घुसल्यात मध्ये मोठे मोठे फिश. हा इथेच आहे, मोठा आहे. हा गेला तर बघ. हा बघ लागला मस्त.
कोलबट नाही पण जाम मोठा मारतो.
हा बाबा, हा बा, हा कुठलं तरी हे दोन फिश आहेत बघ इकडे दादा.
त्याचं कसं चल रे उद्या मग उरून येतील.
अच्छा
चला.
हा पाणी उपसू का जरा? बघू शकता मित्रांनो, एवढा छान निसर्ग आहे झुली बेटावरती. आणि बघा निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे बसलेले आपले मस्त एन्जॉय करताना सगळे आपले पब्लिक. या ना ऊन ना वारा ना पाऊस, मध्येच झुली बेटावरती फुल एन्जॉय. चला आता आपल्याला जे फिश लागलेले आहेत ते साफ करून चालू करणार.
याचनी दोऱ्याला एक काहीतरी करून दे.
हे बघा
दोऱ्याला काहीतरी पडू दे.
हे बिग प्रॉन्स, हे बोय. हा हा
अख्खं ते साफ केलं.
बोय आहे,
हे निघ ना, एक साफ झाले.
Big size.
खाली समजाय बघ ना.
हे इथे खवला काढायचं काम चालू आहे. त्याच्यानंतर सेकंड हे कटिंग, त्याच्यानंतर हे वॉश होऊन इकडे हे कुकिंग.
थांब ना, बटवणे जाम वाव ना. दोऱ्या एकदा तुचीला ना का तो परत खेचायलाच लागणार आहे.
तयारी चालू फुल.
दरेन मासानी जरा बघ.
तिकडे कुटन बिटन चालू आहे.
काय?
अरे बरोबर, उसने धर्म चेंज किया.
ते काय रे?
होई झुली बेटावरती लागलं नांगे ब्लॉक. हे आहे ना, मी फर्स्टला क्रॅबिंग केलं ना तेव्हा ही टेक्निक दाखवली होती, बहुतेक क्रॅबर लोकांनी वापरलेली. हे तुम्हाला आधीपासून माहिती आहे. सुपर्ब. आली का? जबरदस्त. हे बघा बघा, मीडियम साईज आहे.
घे घे घे.
हे बघा, मामाने नागे ब्लॉक केलेत, जबरदस्त बिग साईज. खाऊन गेलं का? नाही आलं ना?
हे हातोडा गेला तो.
एक खाऊन गेला,
हे बाई, अडकलाय बघ.
हे बांधले रे.
ही काही काय रशी आहे?
उडवला, पडला तिकडे.
आपल्याला.
हा, घे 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 घे, चाव चाव.
हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ, आई जाऊन काय काय.
आता लाईनशीर लोकेशन चेंज करून आता पुढे चालले ते बघा गंभीरदासोबत. आता ह्या पट्टावरून आपण तिकडच्या त्या बेटावर चाललोय, जुलीमध्येच, पण ह्या टोकावरून त्या टोकावर. सुपीक जमीन शेतीची आहे, जाळलेली आहे, हे बघा दिसते, हे बघा. आणि इथेच ह्या लोकेशनला मिठ्ठा कुव्याचा आपला हे तलाव आहे, म्हणजे मिठ्ठा पाणी तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन. म्हणजे समुद्राच्या आजूबाजूच्या ह्याच्यावरती जुली बेटावरती गोडं पाणी पण आहे. म्हणजे इथलं जे हे लोकेशन आहे खूप अद्भुत आहे. आणि मेन विशेष म्हणजे मला तिथं कळलं की एक इथे देवस्थान आहे, खूप जागृत आहे. इकडे चोऱ्या माऱ्या काय होत नाही. लोकेशनला बघा, बघा झोपड्या वोपड्या ह्या शेतकरी लोकांच्या आहेत इकडे. बिंदास्त, बाहेरचं पब्लिक कोणी येत नाही इकडे चुकूनसुद्धा.
तुम्हाला म्हटल्याप्रमाणे हा बघा गोड पाण्याचा कुवा इथे, म्हणजे हे झुली बेटावरती, म्हणजे हे एवढं खाडीचा भाग एवढा जवळ आहे, लोकेशन एवढं पण मोठं नाही की बाबा की इकडे शेतीचा भाग आहे, एवढ्या याच्यामध्ये हा गोड पाण्याचा कुवा आहे. म्हणजे केवढी अद्भुत जागा आहे ही, बघू शकताय बघा. हा मिठ्या पाण्याचा कुवा आहे. पापलेट आला बघू,
पापलेट नाही रे, हे आहे.
पापलेट आला, पापलेट.
नाही.
हा.
हे काय भोय आहे ना
भोईमावर आणि चिमणी.
मामा? भोय मारा चिमणी बघायला लागले.
चिमणी घे आपल्याला, चिमणी घे, चिमणी घेऊ आपण.
खतरनाक.
जास्त नाही मिळत.
<laughs>
पहिला
म्हात्रे काका चालले का आपण मच्छी?
एकदा एकदा पाय, एकदा पाय मारा, पाय मारा एकदा.